अंबिका महिला अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी जानेफळतर्फे पत्रकारांना मिळणार विमा सुरक्षा कवच, मोहन भाऊ धोटे. मेहकर तालुका ग्रामीण प्रतिनिधी भिकाजी दाभाडे. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. जानेफळ या ठिकाणी अंबिका महिला अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी जानेफळ यांच्या वतीने पत्रकार दिन साजरा करण्यात आला. समाजसेवक मोहन भाऊ धोटे यांनी या कार्यक्रमासाठी पुढाकार घेऊन पत्रकार दिनाच्या निमित्ताने परिसरातील पत्रकार यांच्या संस्थेच्या वतीने सन्मान करण्यात आला. सदर कार्यक्रमासाठी अध्यक्षस्थान ज्येष्ठ पत्रकार शेख मेहमूद यांनी व मंचकावरील स्थान ज्येष्ठ पत्रकार रवींद्रजी वाघ व हिम्मतराव आवले यांनी भूषविले. या कार्यक्रमाप्रसंगी पत्रकारांनी आपापले मनोगत व्यक्त करताना पत्रकारांना पत्रकारिता करीत असताना कोणकोणत्या समस्यांना तोंड द्यावे लागते व त्यामधून त्यांना धाडसाने कसा मार्ग काढावा लागतो बाबतचे अनुभव व्यक्त केले. पत्रकारिता करीत असताना पत्रकार हा समाजाचा आरसा असून तो कसा स्वच्छ व निर्मळ असावा, पत्रकाराने आपली लेखणी करीत असताना कोणत्याही प्रकारचा पश्चाताप न करता व पक्षपात न करता अगदी समाजाच्या हिताचे प्रश्न उपस्थित केले पाहिजे, तीच पत्रकारिता ही समाजाला दिशादर्शक ठरू शकते. याबाबत पत्रकारांनी आपापले मनोगत व्यक्त केले. सर्व पत्रकारांना संस्थेच्या वतीने शाल व पेन भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रख्यात साहित्यिक डॉक्टर हावरे सर यांनी केले व यापुढे पत्रकार यांचे आभार व्यक्त करीत असताना अंबिका महिला अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी जानेफळ यांचे संस्थापक मोहन भाऊ धोटे यांनी पत्रकारांच्या भविष्याचा विचार करून उपस्थित पत्रकार यांना भविष्यात सुरक्षा राहावी याकरिता पत्रकार यांना जीवन विमा कवच विमा पॉलिसी देणार की ज्यामुळे पत्रकार यांना आयुष्यात जीवन सुरक्षा मिळेल आणि त्यांच्या लेखणीची धार अतिशय धारदार राहील, असा संस्थेमार्फत पत्रकारांसाठी भविष्यात उपक्रम राबविला जाईल याबाबत त्यांनी स्पष्ट मत व्यक्त केले. Maharashtranews24live Mehkar तालुका प्रतिनिधी भिकाजी दाभाडे तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.